गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, मेजर साहेब स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहत आहोत महाराष्ट्रातील नदी खोरे. अत्यंत महत्त्वाचे आहे आणि याच्यावरील प्रश्न 100% सरळ सेवा भरतीला येतात. तर पुढे पाहणार आहोत मित्रांनो आपण महाराष्ट्रातील नदी खोऱ्यानुसार जिल्ह्यांचे नैसर्गिक सीमा, ज्या की सीमेवरून वाहणाऱ्या नद्या, कोणत्या कोणत्या जिल्ह्याच्या सीमेवरून कोणती नदी वाहती हे आपण पाहणार आहोत. तर प्रथम आहे मित्रांनो गोदावरी नदी. गोदावरी नदी कोणत्या कोणत्या जिल्ह्याच्या सीमेवर वाहते आणि त्या जिल्ह्यांना वेगळं वेगळं करते. तर मित्रांनो, गोदावरी नदी औरंगाबाद आणि अहमदनगर जिल्ह्याच्या सीमेवरून वाहते. त्या नदीमुळे या दोन जिल्ह्याची सीमा ठरलेली आहे. पुढे आहे मित्रांनो गोदावरी नदी जालना आणि बीड या जिल्ह्यांच्या सीमेवरून पण वाहते आणि या जिल्ह्याची सीमासुद्धा तिच्यामुळेच हे झाली आहे. पुढे आहे मित्रांनो परभणी आणि बीड. परभणी आणि बीडची सीमा पण गोदावरी नदीमुळेच निर्माण झाली आहे आणि गोदावरी नदी परभणी आणि बीडच्या सीमेवरून पण वाहते. अत्यंत महत्त्वाचं गोदावरी नदीवर येणारे प्रश्न आहेत. पुढे आहे मित्रांनो मांजरा नदी. मांजरा नदी ही उस्मानाबाद आणि बीड जिल्ह्याच्या बॉर्डरवरून वाहते. पुढे आहे मांजरा नदीच लातूर आणि बीड जिल्ह्याच्या सीमेवरून वाहते. पुढे आहे मित्रांनो तेरणा. तेरणा ही नदी उस्मानाबाद आणि लातूर जिल्ह्याची सीमा ठरवते, म्हणजे उस्मानाबाद आणि लातूर जिल्ह्याच्या सीमेवरून वाहते. पुढे आहे मित्रांनो दक्षिण पूर्णा. दक्षिण पूर्णा ही नदी परभणी आणि हिंगोली जिल्ह्याच्या सीमेवरून वाहते. पुढे आहे कार. कार ही नदी, या नदीवर सुद्धा प्रश्न आलेला आहे, कोणत्या सीमेवर वाहते? तर कार ही नदी वर्धा आणि नागपूर जिल्ह्याच्या सीमेवरून वाहते. पुढे आहे मित्रांनो पैनगंगा नदी. पैनगंगा नदी ही यवतमाळ आणि नांदेड या जिल्ह्याची सीमा निर्माण करते, या जिल्ह्याच्या सीमेवरून वाहते. पैनगंगा नदी यवतमाळ आणि हिंगोली जिल्ह्याच्या सीमेवरून पण वाहते. पुढे पैनगंगा नदी यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्याच्या सीमेवरून पण वाहते. पैनगंगा नदी वाशिम आणि हिंगोली जिल्ह्याची पण सीमा निर्माण झाली आहे आणि त्यांच्या सीमेवरून पण वाहते. पुढे आहे मित्रांनो वर्धा नदी. वर्धा नदी अमरावती आणि वर्धा जिल्ह्याच्या सीमेवरून वाहते. वर्धा नदी चंद्रपूर आणि यवतमाळच्या सीमेवरून पण वाहते. पुढे पाहणार आहोत मित्रांनो आपण वैनगंगा. वैनगंगा ही <clears throat> प्रथम भंडारा नागपूर जिल्ह्याच्या सीमेवरून वाहते, नंतर पुढे ती भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याच्या सीमेवरून पण वाहते. त्याच्यानंतर मित्रांनो वैनगंगा नदी भंडारा आणि चंद्रपूर जिल्ह्याची पण सीमा ठरवते. पुढे वैनगंगा ही चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याची पण सीमा ठरवते.
पुढे आहे मित्रांनो भीमा नदी. भीमा नदी ही पुणे जिल्हा आणि अहमदनगर जिल्ह्याच्या सीमेवरून वाहते. या दोन्ही जिल्ह्याची पण सीमा ठरवते. त्याच्यानंतर पुढे आहे मित्रांनो भीमा नदी पुणे आणि सोलापूर या दोन्ही जिल्ह्याच्या सीमेवरून पण वाहते. त्याच्यानंतर आहे मित्रांनो कुकडी. कुकडी ही नदी पुणे आणि अहमदनगर जिल्हा या दोन्ही जिल्ह्याच्या बॉर्डरवरून वाहते, सीमेवरून. पुढे आहे घोड. घोड नदी ही पुणे आणि अहमदनगरची बॉर्डर ठरवते, सीमा. पुणे आणि अहमदनगरच्या ह्याच्यावरून वाहते, सीमेवरून घोड नदी. पुढे आहे मित्रांनो सीना नदी. सीना नदीसुद्धा अहमदनगर आणि बीड जिल्ह्याच्या सीमेवरून वाहते आणि सीना नदी पुढे जाऊन उस्मानाबाद आणि सोलापूरच्या सीमेवरून पण वाहते. पुढे आहे मित्रांनो कृष्णा खोरे. कृष्णा नदी ही सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या सीमेवरून वाहते. पुढे आहे मित्रांनो वारणा. वारणा नदी कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याच्या सीमेवरून वाहते. पुढे आहे नीरा नदी. नीरा नदी ही पुणे आणि सातारा जिल्ह्याच्या सीमेवरून वाहते. पुढे नीरा पुढे जाऊन पुणे आणि सोलापूर जिल्ह्याच्या सीमेवरून पण वाहते. आता पाहणार आहोत मित्रांनो आपण तापी खोरे. तापी खोऱ्यामध्ये प्रथम आहे पूर्णा नदी. पूर्णा नदी ही जळगाव व बुलढाणा जिल्ह्याच्या सीमेवरून वाहते. पुढे आहे मित्रांनो वाघूर ही नदी. वाघूर ही नदी तापी खोऱ्यातीलच आहे. ती औरंगाबाद आणि जळगाव या जिल्ह्याच्या सीमेवरून वाहते. पुढे आहे मित्रांनो आनेर ही नदी. आनेर नदी जळगाव आणि धुळे जिल्ह्याच्या सीमेवरून वाहते. पुढे आहे मित्रांनो मन. मन ही नदी बुलढाणा व अकोला जिल्ह्याच्या सीमेवरून वाहते. आता पुढे पाहणार आहोत मित्रांनो आपण कोकण खोरे. कोकणात दोनच जोड्या आहेत अशा शहरांच्या. प्रथम आहे सावित्री नदी. कोणत्या जिल्ह्यांच्या सीमेवरून वाहते? तर ते आहे रायगड आणि रत्नागिरी. आणि 2 नंबर आहे शुक. शुक ही नदी वाहते रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्याच्या सीमेवरून. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील नदी खोऱ्यातील नद्या, ज्या नैसर्गिक सीमा जिल्ह्यांची निर्माण करतात, जिल्ह्याच्या सीमेवरून वाहतात. अत्यंत महत्त्वाचं आहे मित्रांनो हे. 100% ऐका, डोक्यात घ्या. कुठल्याही भरती देत असाल तुम्ही, पोलीस भरती असो, तलाठी असो, अन्य वगैरे बाकी कुठल्याही भरती असो, 100% येणारे प्रश्न आहेत हे. तुम्ही व्यायाम करता करता, ग्राउंड करता करता पण ऐकू शकता, झोपलेल्या जागेवर पण ऐकू शकता. त्याच्यासाठीच आम्ही हे स्पर्धा परीक्षा केंद्र खोललेलं आहे.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. आमचे रोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. ओके.